आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीरच्या रेल्वे स्टेशन येथे झोपणाऱ्या गोरगरिबाला राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागतर्फे ब्लँकेट वाटप. दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष शफी हाशमी, उदगीरचे लाडके आमदार विकास पुरुष श्री संजयजी बनसोडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ब्लँकेट वाटप करताना यावेळी लातूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अल्पसंख्याक विभागाचे शफी हाशमी, शहराध्यक्ष सय्यद जानीमिया, नगरसेवक अनिल मुदाळे, नगरसेवक शेख फयाज, नगरसेवक इम्रोज हाशमी, सेवादलचे नवनाथ गायकवाड, जिल्हाध्यक्ष अभिजित औटे, बापू साळुंखे, सिद्धार्थ सूर्यवंशी, वाहिद खुरेशी, शहर कार्याध्यक्ष शेख सलीम, जिल्हा सरचिटणीस शेख अमजद, शेख खुर्शीद सर, सोनू हाशमी, सय्यद सईद, साबेर उस्ताद, आमेर उस्ताद, हाशमी अहमद, चाद हाशमी, रसूल हाशमी, शादाब हाशमी, युनुस हाशमी इतर उपस्थित होते. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.
साहेबातर बनसोडे साहेबातर्फे आज अ, चादर वाटण्यात आले रेल्वे स्टेशन येथे. बनसोडे साहेबाचे खूप खूप आभार. धन्यवाद साहेब.
बनसोडे साहेबाच्या वाढदिवसामुळे चादर वाटण्यात आली.
बनसोडे साहेब के वाढदिवस के शुभेच्छा.